या अमन अखिल शेख बोकरी पडगाव आपलं हार्दिक स्वागत. प्रभाकर भाऊ दिसले कशेल यांचं आगमन झाले आणि आपल्या या ठिकाणी सरचे स्वागत आहे.
आओ निशाणी पंच बराच वेळ लागायला लागलाय तीनला. सोडा गाड्या सोडा, तीन सोडायचा या मैदानातला.
त्याचबरोबर मुंबईच्या बिंजोडच्या क्षेत्रामध्ये फुलोरे मामानंतर या ठिकाणी एक आगळा वेगळा आवाज आम्हाला ऐकायला मिळाला. ते आमचे जीवाभावाचे सहकारी मित्र आदरणीय राहुल शेठ भोईर यांचा या ठिकाणी काल वाढदिवस झाला. राहुल शेठ उशिरा का होईना आपल्याला या ठिकाणी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य तमाम बैलगाडी मालक चालक यांच्या वतीनं राहुल शेठ आपल्याला या ठिकाणी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आई जगदंबा तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा आपल्याला या ठिकाणी पूर्ण करो, हीच आपल्याला या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्त हार्दिक अशा शुभेच्छा.
अय वळवळ करणार. आओ गाड्या उभ्या करा माग, या ठिकाणी पाऊस सुटायला लागलाय. दोन मागं ठेवलाय, तीन सुटतोय या मैदानातला. ज्या तीन मध्ये या ठिकाणी नऊ गाड्या आहेत आणि नऊ गाड्या या ठिकाणी सुंदर अशी लढत पाहायला मिळणार आहे. कोण होतोय तिसरा बैलगाडी मालक सीमीला पात्र.
घ्या गती घ्या हो. धन्यवाद रणजित सर. चला जरा सहकार्य करा, खाली बघा, खाली शिस्तीचं पालन करा. आयोजकांनी यात्रे कमिटीला जरा सहकार्य करा, जास्त काळवा चालले हो.
हो, खालचे प्रेक्षक आपण जरा शिस्तचं पालन करावं. दुसरा सुटण्यासाठी सज्ज आहे बघा.
सन्मान्य अविनाश शेठ पवार, सन्माननीय अविनाश शेठ पवार आपण जरा स्टेज जाऊ यायचे. हा त्यांची गाडी येते तीन मध्ये वाटतं, दोनच मिनिटं थांबा जरा,
आओ असे
गाडी वळली आहे त्यांची.
वेळ लागायला लागलाय तीनला. सोडा गाड्या सोडा, घ्या गती घ्या. अय सुट्टी मेकर आणि खाली पट्टे, पट्टीवरती बैलाचा पाय किंवा सुट्टी मेकरचा पाय असला तो चालतोय. पट्टीच्या पुढे या ठिकाणी पाय गेला, ज्याप्रमाणे क्रिकेट मॅच मध्ये या ठिकाणी नो बॉल दिला जातो, पट्टीच्या या ठिकाणी पुढे पायाला गाडी बाद.
ऐका ना, आपण सकाळीच पुकारलंय, वाटलं तर रिव्ह्यू घेऊन ऐका. सुट्टी मेकरचा किंवा बैलाचा पाय जर पट्टी वाचल तर चालतो. क्रिकेटमध्ये जसा नो बॉल असतो, त्या बैलाची टाच जशी पुढे जाते माणसाची टाच, तर ती गाडी बाद असते.
सुटला तीन सुटला या मैदानातला आणि तीन मध्ये नऊ जणात या ठिकाणी लढत चालू आहे. तिसरा गट आहे, ज्या गटात या ठिकाणी नऊ गाड्या पळतात आणि नऊ गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? अलीकडे लक्ष्या बोलतोय, तिकडे राजा बोलतोय, दोघात लढत, परंतु बाजी मारली इकडे किस्मतनं, किस्मत आणि लक्षानं.
गड क्रमांक तीन चा निकाल. गड क्रमांक तीन चा निकाल. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी आय गावदेवी प्रसन्न गोपाल बाबा महाराज जय मल्हार ग्रुप चिंचपाडा कल्याण या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी क्लिअरिटी बघा केटीसी लाईव्हच्या माध्यमातून.
खरं
आजचं भव्य दिव्य असं मैदान.
सुंदर अशी गाडी पळाली आता किस्मत आणि
खरं तर रणजित सर आणि भिसे सर सुंदर असं टेलिकॉस्ट बघा प्रीतीच्या माध्यमातून घाटावर बघत असतो आपण अखंड महाराष्ट्रावर. आमचा karjat चा कर्जतकर सध्या तरी सुंदर असं काम करतात, हे चांगलं असं टेलिकास्ट, त्याबद्दल अजिंक्य पवार आणि केटीसी लाईव्हचं मनापासून आभार. छा गये गुरु.
सुंदर अशी आता गाडी पळाली. कल्याणकरांचा लक्ष आणि त्याच्याबरोबर किस्मत पळाला. किस्मत आणि लक्ष या ठिकाणी गट पास झाला तिसरा.
अभिनंदन गावदेवी प्रसन्न गोपालबाबा महाराज म्हात्रे चिंचपाडा कल्याण लक्षापाला आणि लक्षासोबत प्रभाकर देसले कशेळेकरांची किस्मत किस्मत पाला. मैदानामध्ये गाडीचा ड्रायव्हर पंकज ड्रायव्हर चांदपकर.
अभिनंदन प्रभाकर भाऊ दिसले कशेले, ज्या बैलाने खरोखर त्याची किस्मतच बदलून टाकले. असा किस्मत पाहिला, किस्मत सोबत गोपालबाबा महाराज चिंचपाडा कल्याण यांचा लक्ष पाहिला. गाडी सेमीसाठी पात्र झाल्याबद्दल गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
दुसरा सुटतोय का चौथा सुटतोय?
दोन बोलतो का तीस? जरा माहिती घ्या, खाली जरा फोन करा प्रफुल भाऊ.
खाली आवाज पोचत नाही. साऊंड सिस्टीम वाले खाली दोन भोंगे लावा.
असे बाया दुसरा आहे का चौथा आहे?
सुंदर अशी माहिती तुम्हाला टेलिकास्टच्या माध्यमातून दिली जाते बघा केटीसी लाईव्हचं.
दोन माग ठेवलाय, चार सुटतोय या मैदानातला. वळवा चार वळवा, दोन आणि पाच खालते, सहा ते पंधराचे बैलगाडी मला गाड्या.